D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक महानगरपालिकेचा इंडिया बूक ऑफ रेकॉर्ड्स मध्ये विक्रम. सोळा हजार विद्यार्थ्यांचा पर्यावरणपूरक शाडू मातीची मूर्ती बनवण्याचा यशस्वी उपक्रम. नाशिक महानगरपालिका व the Godavari initiative स्वयंसेवी संस्था यांच्या संयुक्त विक्रम. नाशिक शहरातील एकशे वीस शाळांमध्ये सोळा हजार विद्यार्थ्यांनी शाडू मातीचा गणपती बनवण्याचा विक्रम प्रस्थापित केला. नाशिक महानगरपालिकेत पर्यावरण विभागामार्फत पर्यावरणपूरक गणेशोत्सव राबवण्याकरता नाशिक महानगरपालिकेनं मोठं पाऊल उचललंय. शाडू मातीचे श्री गणेश मूर्ती बनवण्याकरता महानगरपालिकेने पंचेचाळीस टन माती उपलब्ध करून एकशे वीस शाळांमध्ये कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. याकरता तीनशे स्वयंसेवक, एकशे वीस प्रशिक्षक, दहा फोटोग्राफर यांचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं या प्रकारचा उपक्रम राबवलं जाणारी महाराष्ट्रात पहिली महानगरपालिका असून यामुळं एकशे वीस शाळांमध्ये सोळा हजाराच्या वर इको फ्रेंडली गणेश मूर्तींची निर्मिती झाली आहे. पर्यावरणपूरक हा उपक्रम असून गोदावरी संवर्धन करण्याच्या दृष्टीनं नाशिक महानगरपालिकेचे मोठे पाऊल आहे. येणारा सिंहस्थ कुंभमेळा पर्यावरणपूरक करण्याच्या दृष्टीनं नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून मनपा मार्फत विविध उपक्रम राबवले जाणार आहेत, असं मत पर्यावरण उपायुक्त नितीन पवार यांनी मांडले. तसेच याकरता महानगरपालिकेचे तीन महिन्याच्या अथक परिश्रमातून हा कार्यक्रम यशस्वी पार पडला, असं डॉक्टर मीता चौधरी, शिक्षण अधिकारी मनपा यांनी मत मांडलं. सदर कार्यक्रमाचा समारोप मराठा विद्या प्रसारक समाज हायस्कूल, नाशिक येथे पार पडला. विद्यार्थ्यांच्या मनात पर्यावरण आणि गोदा संवर्धनाचे संदेश कायमस्वरूपी रुजवण्यासाठी प्रेरणादायी ठरेल, असं मत मराठा विद्या प्रसारक संस्थेचे प्रसारक मोगल यांनी मांडले. विद्यार्थ्यांच्या मनात पर्यावरण आणि गोदा संवर्धनाचा संदेश कायमस्वरूपी रुजवण्यासाठी प्रेरणादायी ठरेल, असं मत मराठा विद्या प्रसारक संस्थेचे प्रशासक मोगल यांनी मांडले. तसेच इंडिया बुक ऑफ रेकॉर्डचं परीक्षण अधिकारी डॉक्टर अशोक अडक यांनी या उपक्रमाचे कौतुक करत पुढे असे कार्यक्रम घेण्यास प्रोत्साहन देत महानगरपालिका आणि the Godavari initiative यांना प्रमाणपत्र व मेडल देऊन सन्मानित केलं. याकरता नाशिक महानगरपालिका व गोदावरी इनिशिएटिव्ह यांच्या संयुक्त प्रयत्नानं तसेच N C C, Clean It All, the Taj Gateway, Rotaract Club, N M T Love College, Tilbhandeshwar चित्रकला महाविद्यालय यांचं सहकार्य महानगरपालिकेस लाभलं. इंडिया बुक ऑफ रेकॉर्डचं परीक्षण अधिकारी डॉक्टर अशोक अडक यांच्याकडून मनीषा खत्री, आयुक्त तथा प्रशासक, नाशिक महानगरपालिका यांच्या वतीनं नितीन पवार, उपायुक्त मनपा यांनी पुरस्कार स्वीकारला. याकरता उपस्थित केंद्रीय प्रदूषण मंडळाचे राहुल बोबे, मराठा हायस्कूलचे थोरात सर, एनसीसीचे हवालदार विक्रम पाटील आदी उपस्थित होते. Bureau report, D N A news, Nashik.